नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बैल बाजारात. तर बघू शकताय बाजार किती भरलाय. सकाळचे 6:30 वाजलेत. तर मित्रांनो, आपण प्रत्येक रविवारी सांगोला बैल बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या शेतीकामाची बैल असतील, खिल्लार खोंड असतील, अशांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतात. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या गावातून, कोणत्या तालुक्यातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे बैल असतील, खोंड असतील व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारचे बैल खोंड आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. आणि मित्रांनो, जर कोणी फेसबुक पेजवर व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. चला तर आपण शेती कामाची बैल असतील, खोंड असतील अशांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. कसे जोड दाताला मामा?
आदत आहे.
दोन्ही पण आदत. 16-16 महिने, 16-16 महिन्याची जोड आहे, बघू शकताय. मग कशाला शेती कामाला चालतील काय?
शेती काम चालतंय. आपली बारक्या छेकड्याला झोपले, अजून बारकी बच्चे आहेत ना.
अजून बारकं बच्चे आहेत. काय शिकवलंय का ह्यांना?
नाही, आपल्या बारक्या गाडीला आपलं येत असतं.
बारक्या गाडीला झोपली ती. कुठलं गाव तुमचं?
परांडा.
परांडा. बघू शकताय 16-16 महिन्याची जोड आहे. काय सांगितलं जोडीचं?
एकदा.
1,10,000 रुपये. 1,10,000 रुपये जोडीची किंमत सांगितली. काय होईल फायनल, काय अपेक्षा आहे?
फायनल लाख.
लाखापर्यंत. 1 लाखाची अपेक्षा आहे. मोबाईल नंबर सांगा की.
95 94 21 11 61.
95 94 21 11 61. वडाय जरा पुढं. 1 लाख रुपये फायनल किंमत सांगितली त्यांनी. मोबाईल नंबर पण दिलाय, बघू शकताय. 16-16 महिन्याची जोड आहे. बघू शकताय खोंड किती महिन्याचा आहे?
हे 9 महिन्याचा आहे.
9 महिन्याचं.
हा.
9 महिन्याचं खोंड आहे. कुठलं गाव?
एलमर मंगेवाडी.
येलमर मंगेवाडी. कधी आलाय बाजारात?
आत्ताच उतरले.
आत्ताच उतरली. किती आहे ती? दोन आहे ती काय? ही 9 महिन्याचा आहे, बघू शकताय. ती पलीकडला किती महिन्याचा आहे?
पलीकडचं 6 महिन्याचा आहे.
ही 6 महिन्याचा आहे. मोठ्या मापाची दोन्ही पण. हा,
हा, शर्यती.
शर्यती या मापाची मोठ्या मापाची खोंड आहे ती बघू शकताय. ही 6 महिन्याचा आहे, पलीकडचा 9 महिन्याचा आहे. काय सांगितले या 6 महिन्या खोंडाचं?
तुझं 45 सांगतो.
ह्याचं 45.
हा,
काय अपेक्षा आहे फायनल?
फायनल एक 38 पर्यंत आल्या देऊन टाकू.
38,000 आलं का द्यायचा?
हा, मागणी चालू आहे.
कसं मागणी होती याची?
35 पर्यंत मागणी झाली.
35 पर्यंत मागणी झाली त्याची, 38ला द्यायचा. आणि ह्याची काय किंमत सांगितली?
तुझं 50 सांगतोय.
ह्याचं 50 सांगताय. ह्याची कशी होती मागणी?
40ला मागणी झाली.
ह्याची 40ला मागणी झाली.
45 म्हणतोय फायनल.
फायनल 45. 9च महिन्याचा खोंड आहे, बघू शकताय. मापाला पण मोठा आहे. दोन्ही पण यांच्याकडचीच आहे ती. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
80 80 81 37
80 80 81 37 30.
30.
ठीक. किती महिन्याचा आहे?
12 महिन्याचा आहे, वर्षाचा आहे.
एका वर्षाचा. 12 महिन्याचा वर्षाचा खोंड आहे, बघू शकताय. धाराशिववरनं आले शेतकरी. ह्याला काय शिकवलंय काय?
नाही अजून काय शिकवायला पेत आहे.
अजून काय नाही शिकवलं, पेत आहे अजून.
हा,
बरोबर. कधी आलाय बाजारात?
आम्ही भाट आलोय ना.
पहाटे धाराशिवत आहे काय?
हा,
बरोबर. काय किंमत सांगितली याची?
आपण सांगतो
35,000. 35,000 किंमत सांगितली. काय अपेक्षा आहे फायनल?
फायनल का अजून कमी जास्त करून देऊन टाकू.
कमी जास्त तरी काय कसं होईल?
का व्यवहाराला बसल्यावर काहीतरी कमी जास्त करा.
कमी जास्त होईल. बरं बरं.
चलो
मोबाईल नंबर सांगा की.
लालो.
99 22 52 98 84.
99 22 52 98 84. ठीक आहे. दाताला जुळली ती का? कुठलं गाव? हा, कमलापूर. शेती कामाची जोड आहे, बघू शकताय. दाताला जुळलेली ती दोन्ही पण. शेती कामाची बैल आहे ती, जोड आहे. काय सांगितलं जोडीचं? 1,40,000 रुपये. काय अपेक्षा आहे? फायनल कसं होईल?
गिरायकाची.
कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा की.
99 23 37 99 23 37 05 58.
99 23 37 05 58. हे काय जाय काय? कुठलं गाव मामा?
वाणी चिंचळ.
वाणी चिंचाळ. बघू शकता. किती महिन्याचा आहे? हा,
9-10 महिने.
9-10 महिन्याचा. 9-10 महिन्याचा शर्यतीच्या मापाचा खोंड आहे, बघू शकताय.
काय सांगितली किंमत याची? किंमत काय सांगितली?
त्याची 32,000.
32,000. काय अपेक्षा आहे फायनल? तरी काय अपेक्षा आहे? अपेक्षा काय आहे?
25 भरल.
25ला द्यायचा. मोबाईल नंबर सांगा की.
96 23 07
96 23 07
88 08.
88 08. ठीक आहे. ही किती महिन्याचा आहे? किती महिन्याचा आहे ही?
ही 12-13 महिन्याचे.
12-13 महिन्याचा. 12-13 महिन्याचा खोंड आहे पण. ह्याची काय सांगितली? ह्याची किंमत काय सांगितली?
40.
40,000 रुपये. ह्याची काय अपेक्षा आहे?
35 पर्यंत.
35 पर्यंत. 35,000ला तुम्ही सोडायचा बघू शकताय. 35,000. मोबाईल नंबर सांगा एकदा.
मग काय
सांगा एकदा.
96 23 07 88 08.
96 23 07 88 08.
एकदा बोललो फोन गिरायला मला फोन केला.
हां, किती महिन्याचा आहे बाया?
सोलापूरच्या खांद्याने फोन.
किती महिन्याचा आहे?
4 महिने.
4 महिन्याचा आहे. करंट आहे का खोंडा?
होय.
बघू शकताय, 4 महिन्याचा खोंड आहे. कुठलं गाव? वाणी चिंचाळे. कुठल्या बैलाचा आहे? कुठल्या बैलाचा आहे?
ते आता एवढं काय सांगता येणार नाही, पप्पालाच माहीत आहे.
एवढं काय सांगता येणार नाही, घरच्यांना माहित आहे का? बरं, काय किंमत सांगितली याची?
किंमत ती सांग.
30,000 रुपये किंमत सांगितली. 4च महिन्याचा खोंड आहे. काय अपेक्षा आहे फायनल?
24 12 एक
24,000 रुपये द्यायचा. 24,000 रुपयाला फायनल द्यायचा आहे. मोबाईल नंबर सांगा की. 89 99 45 47 02.
45 47.
ठीक आहे. कसा आहे दाताला? होय, दाताला कसा आहे? लावलं नाही. किती वय आहे याचं?
एक वर्ष.
1 वर्षाचं. कुठलं गाव?
शिवणे.
शिवणे. 1 वर्षाचा खोंड आहे, बघू शकताय. काय किंमत सांगितली याची?
45.
45,000. कमी जास्त होईल त्यातनं.
हा म्हणले की
मोबाईल नंबर सांगा की.
99 70 82 25 04.
99 70 82 25 04.
हॅलो.
मागणी कुठली चालू आहे आता ह्याची? कशी मागणी होती ह्याची?
35 34.
ಈಗ
35ला मागणी होते.
ಹಾ ಚೋಗ
काय अपेक्षा आहे फायनल याची?
ಮೈನಾ ಆಶೆ ಬಾಳದ.
नाही, बाळ अशा नाही.
ನಿನಗೆ ಅಡದೆ ನಿನಗೆ ಕಂಬಿಡದ.
बघू शकताय, याचा व्यवहार चालू आहे खोंडाचा. कितीला खोंड जाईल कमेंट करा. दात लावलाय काय ना? दोन दाती आहे. दोन दाती. काय शिकवलंय?
आमचा व्यापार आहे.
व्यापार आहे तुमचा. बरं, ठीक आहे. ह्याची काय किंमत सांगितली?
दे तुम्हाला दिलं मी बस करा. हा मग ती कसं
किती महिन्याचा आहे मामा? 26,000 किंमत सांगितली. किती महिन्याचा आहे? किती महिन्याचा आहे? हा, 8 महिन्याचा आहे. 26,000 किंमत सांगितली. कुठलं गाव दादा?
कागवाड.
कागवाड. कोल्हापूरनं आला काय? कर्नाटक. कागवाडचा आहे, बघू शकताय. 26,000 किंमत सांगितली, कमी जास्त होईल त्यातनं. हे किती महिन्याचा आहे? हे 8 महिन्याचा आहे. ह्याची काय सांगितली? ह्याची किंमत काय सांगितली? 35,000. मोबाईल नंबर सांगा की. किती महिन्याचा आहे दादा? किती महिन्याचा आहे? वर्षाचा आहे. एका वर्षाचा खोंड आहे. कुठलं गाव? विटा. कुठल्या बैलाचा आहे?
काय माहित नाही मला.
तसं काय माहित नाही. बघू शकता, फाउंडेशन पण चांगलं आहे खोंडाचं. एका वर्षाचा. काय सांगितले याचं? होय, किंमत काय सांगितली? 50,000 रुपये किंमत सांगितली. काय अपेक्षा आहे फायनल? काय अपेक्षा आहे?
काय गिरायक मागतो त्या हिशोबावर.
गिऱ्हाईक कसं मागते त्या हिशोबावर द्यायचा. मोबाईल नंबर सांगा की.
9689.
9689122098. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण खोंडांच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये आपण शेती कामाची बैल असतील आणि अजून काय खोंड असतील अशांच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे खोंड असतील, बैल असतील व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारचे खोंड बैल आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद. सांगोला बैल बाजार.